हॅलो फ्रेंड्स, तर चला स्वराज जात आहे आज शाळेमध्ये ॲडमिशन करायला. आणि स्वराजची शाळा किती छान आहे आणि विशेष म्हणजे स्वराजचा जन्मसुद्धा गुरुवारी झाला होता, म्हणून त्याचं प्रत्येक काम मी हे गुरुवारीच करत असते. तर स्वामींचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालेलो आहोत स्वराजची ॲडमिशन करायला स्वराजच्या शाळेमध्ये. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे my lifeline Swara and Swaraj. सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. तर आज होता वार गुरुवार. स्वराजचे मी फोटो काढले होते, सर्व डॉक्युमेंट रेडी केले होते. गणेशजी तर म्हणत होते की स्वराजला यावर्षी शाळेत टाकूच नको आणि बालवाडीमध्ये गेलं तर तिथं तो मुलांना मारतो आणि घरी येतो, त्याच्यामुळे त्याला यावर्षी पैशाचं काही नाही पण मुलांना शाळेत जाऊन जेवणाची सवय लागते, व्यवस्थित बोलण्याची सवय लागते, हातात पेन्सिल पकडण्याची सवय लागते. त्याच्यामुळे मी त्यांना समजावून सांगितलं की त्याला घरी ठेवू नका आणि आता आपल्याला नाश्ता सेंटर चालू करायचा आहे, त्याच्यामुळे दोन वाजेपर्यंत का होईना तो शाळेत राहणार. तर असे धिंगाणे तो घरी करत राहता. बघा, चप्पल घातली, त्याच्यावर सॉक्स घातले आणि किती तो धिंगाणा असा दिवसभर करत राहतो. आणि तो स्वतः बोलत आहे की मम्मा मला शाळेत जायचं आहे. तर इथं मी सगळ्यात अगोदर सकाळची क्लिनिंग आटोपली, लादी पुसली, स्वराने आंघोळ तिची केली, स्वराजची आंघोळ मी करून दिली. त्याच्यानंतर स्वराजने आता न्यू ड्रेस वेअर केलेला आहे आणि मी पूजा करत होती स्वामींची. तर तो आला आणि मला मला बोलला की मम्मा मला टीका लावून दे. आणि आपण जसं वागतो घरात तसेच आपले मुलं वागत असतात. आमच्या इथं टीका सर्वजण लावतात, त्याच्यामुळे स्वराजला सुद्धा आंघोळ केल्यानंतर टीका लावायची सवय आहे, देवाचं दर्शन करायची सवय आहे. आणि आता तो स्वामींना काहीतरी सांगत होता.
तुम्ही चल, तुम्ही माझ्यासोबत राहायचा म्हणा, घरावर पण लक्ष दे जा, मम्मीवर पण दे जा. चला झालं आमचं.
तर इथं तो स्वामींसोबत बोललेला आहे की मी जात आहे स्वामी दर्शना म्हणजे शाळेमध्ये. तर आता इथं फायनली शाळेमध्ये पोहोचलेला आहो आणि ही शाळी या शाळेमध्ये स्वराला मी K G one, K G two आणि फर्स्ट स्टँडर्डला स्वरा होती. आणि फर्स्ट स्टँडर्डला असतानाच तिचा आर टी आयला नंबर लागला होता, त्याच्यामुळे तिला या शाळेतून काढून जे डी किड्स प्लॅनेट या शाळेमध्ये टाकलं. नंतर पाच पर पाच फिफ्थपर्यंत तिने तिथं शिक्षण घेतलं आणि आता फायनली ती नवोदयला जाणार आहे. तर आता इथं आम्ही शाळेमध्ये पोहोचलेलो आहो आणि स्वराजला तिथं गेल्या गेल्या चॉकलेट वगैरे दिल्या तिथल्या टीचरने, त्याला नाव गाव वगैरे विचारलं आणि नंतर मी ॲडमिशनचा फॉर्म वगैरे भरत होती. तर ते टीचर बोलले जा याला आपली शाळा दाखवा आणि ग्राउंडवर खेळायला ने. तर इथं फायनली स्वराज आता ग्राउंडवर आलेला आहे खेळायला आणि स्वरा इथं सांगत होती की ही माझी पहिलीची शाळा आहे, म्हणजे स्वरासुद्धा या शाळेत शिक्षण घेतलेलं आहे आणि खूप छान अशी शाळा आहे. परंतु कसं आहे, सिटी वाईज डोनेशन भरावं लागते. आता पुणे मुंबईसारख्या सिटीमध्ये तर खूप जास्त डोनेशन आहे, परंतु आमच्या इथं ही जी शाळा आहे ना, तर इथेसुद्धा स्वराजचं डोनेशन वीस हजार घ्या घेणार आहे, प्लस बाकीचा खर्च वेगळा, म्हणजे त्याला तीस ते पस्तीस हजार वर्षाचा खर्च लागू आहे. परंतु पैशाचं काही नाही, मुलांना चांगलं शिक्षण हे महत्त्वाचं आहे. तर इथं मी फॉर्म भरत होती आणि स्वराज बघा किती छान पद्धतीने शाळेमध्ये खेळत आहे आणि खूप छान शाळा मला वाटलेली आहे. स्वराजच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता की किती छान दिसत आहे. परंतु आता ना जातीचा दाखला कंपल्सरी झालेला आहे, तर त्याच्यामुळे मी जातीचा दाखला म्हणजे गणेशजींनी जाती जातीचा दाखला काढलेला नाही आहे, तर त्याच्यामुळे स्वराजची ॲडमिशन ही वेटिंग लिस्टवर आहे आणि लवकरात लवकर आठ दिवसात त्यांना जातीचा दाखला वगैरे काढून द्यायचा आहे. तर तोपर्यंत ते बोलले की याच्या पप्पाचा टी सी टी सी असते ना, तो दाखला तुम्ही आम्हाला आणून द्या आणि वीस तारखेला वीस तारीख म्हणजे वीस जूनपासून शाळा चालू होणार आहे, तर त्याच्या अगोदर तुम्ही जातीचा दाखला आणून द्या. तर बघा इथं स्वराज किती उन्हात खेळायला गेला आणि किती तो खेळत आहे आणि मला तर म्हणत होता बस आता शाळेत राहतो, मी घरीच येत नाही. मग आम्ही ॲडमिशन वगैरे केली आणि नंतर फायनली आलो आम्ही घरी.
चला, आज वार आहे गुरुवार आणि आज आपण स्वराजची ॲडमिशन केलेली आहे या शाळेवर, बघू शकता. चला रे घरी.
तर ॲडमिशन वगैरे झालेली आहे आणि ॲडमिशन फी वीस हजार बोलले होते आणि ते बोलले होते फर्स्ट इन्स्टॉलमेंट तुम्हाला दहा हजार भरायची आहे आणि दिवाळीनंतर दहा हजार भरायची आहे. तर एवढी काही मी पैसे सोबत घेऊन नव्हती गेली, कारण स्वराजची ॲडमिशन जेव्हा मी केली होती तर तीन हजारामध्येच केली होती आणि चार इन्स्टॉलमेंट होत्या. परंतु आता त्यांनी ते सर्व बंद केलेलं आहे. आता डायरेक्ट डायरेक्टली त्यांनी ना दोनच इन्स्टॉलमेंट टाकलेले आहेत. ते बोलले पेरेंट्स खूप त्रास देतात मग पैशांना, त्याच्यामुळे आम्ही आता दोनच इन्स्टॉलमेंट टाकलेले आहेत. तर मी पाच हजार भरले आणि बाकीचे पैसे मी वीसला भरले.
खूप हे झालेले आहे बाप्पा, महागाई वाढलेली आहे. आता मी स्वराजची ॲडमिशन करून आलेली आहे. तर स्वराजच्या एका वर्षाची ॲडमिशन फी आहे वीस हजार, प्लस त्याच्यात ड्रेसचे पैसे वेगळे, त्याच्यानंतर जे काही आहे वर्षाचा खर्च तो वेगळा. आणि वन टाईममध्ये ते बोलले दहा हजार भरायचे आहेत. मी म्हटलं माझ्याकडे एवढे नाही आहेत, दहा आता आणि दहा दिवाळीनंतर असे बोलले. मग मी शेवटी त्यांना म्हटलं मी पाच हजार भरते आणि पाच हजार समजा शाळा सुरू व्हायच्या अगोदर भरायचा आहे आणि जातीचा दाखला काढायचा आहे आणि त्याच्यानंतर स्वराजची ॲडमिशन कन्फर्म होणार. तर आता गणेशजीला सांगितलेलं आहे. अजून आता माझा स्वयंपाक पण राहिलेला आहे आणि आता दोन वाजलेले आहे. गणेशजीला पण आता उपवास आहे, तर आता भगर बनवते, आमच्यासाठी स्वयंपाक बनवते. ठीक आहे.
तर सकाळी घरी पूजा वगैरे करून गेली तर त्याच्यामध्ये जाण्याला उशीर झाला. नंतर शाळेत स्वराजचा थोडासा इंटरव्ह्यू वगैरे घेतला, ॲडमिशन प्रोसिजर केली आणि ते केल्यानंतर मला ना घरी यायला दोन वाजले. मग आल्या आल्या अगोदर निंबू सरबत वगैरे घेतलं मी, कारण खूप ऊन आहे आणि जीव कसा तरी करत होता आणि आल्या आल्या गॅसजवळ जावंसं पण वाटत नव्हतं. मग मी गणेशजीला कॉल केला आणि सांगितलं, म्हटलं ऊन भरपूर आहे, मी आताच आलेली आहे, आता पटकन मी तुमच्यासाठी फराळाचं करते. आणि आमच्यासाठी मी डाळ भात आणि बटाटे कुकरमध्येच लावून दिले होते.
आणि लगेच डाळ भात झाल्याबरोबर मी बटाट्याची भाजी केली, चार पाच पोळ्या टाकल्या, कारण स्वरा आणि मीच जेवणारी होती. स्वराज काय डाळ पोळी किंवा डाळ भात पण खातो. तर आता माझा स्वयंपाक वगैरे झाला, भगर पण मी करून ठेवली होती आणि भगर झाल्यानंतर मी गणेशजीला बोलावलं. गणेशजी घरीच आले आणि भगर वगैरे खाऊन गेले. नंतर मी माझ्या ढोल पथकाच्या वादनाला गेली, ढोल पथक वगैरे वाजवलं आम्ही. नंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग मी गणेशजीला सांगितलं की स्वराजच्या ॲडमिशनला एवढा एवढा खर्च आहे, वर्षाचा एवढा खर्च आहे आणि आता जातीचा दाखला लवकरात लवकर तुम्ही काढून मला आणून द्या. तर ते हो बोलले. आणि त्यासोबतच त्यांना हे पण सांगितलं की आता लवकरात लवकर सासरकडचं घर मागा आणि त्या घराचं पण काम पूर्ण करा, म्हणजे जेणेकरून उन्हाळ्याच्या सुट्टीत, दिवाळीच्या सुट्टीत आपण आईबाबाजवळ राहायला जाऊ शकल शकू, कारण आपलंसुद्धा हक्काचं घर तिथं आहे. कसं आपल्या हक्काची खोली दोन दोन फुटाची किंवा कितीची का असेना, पण ते आपली हक्काची असते. तर ते आता गणेशजी लवकरात लवकर स्वराजचा दाखला काढणार आहे. मस्तपैकी स्वराज नंतर शाळेत जाणार आहे आणि ते ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता एक माझं टेन्शन अजून डोक्याचं कमी झालेलं आहे की स्वराज मस्तपैकी शाळेत जाणार आहे. तर नंतर आम्ही केला स्वयंपाक वगैरे, नंतर आम्ही केलं जेवण. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. आणि स्वराजचे स्कूलचे स्वराजचे स्कूलचे ब्लॉग पाहायला विसरू नका. तर thank you so much video पाहण्यासाठी. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.